शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मेळावे सुरू होता. या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार व शरद पवारांचे निकटवर्तीय जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राबद्दल अभद्र वक्तव्य केलेले आहे. हे वक्तव्य म्हणजे प्रभू राम क्षत्रिय होता आणि वनवासात असताना मांसाहार करत होता, असे जितेंद्र आव्हाड यांनी या मेळाव्यात म्हणले. त्यांच्या या वक्तव्यानंतर राज्यामध्ये वातावरण हे अतिशय तापलेले आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गटाने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तर जितेंद्र आव्हाड यांनी रामायणाचे उदाहरण देऊन प्रभू रामाने आई वडिलांचा शब्द पाळण्यासाठी वनवास पत्करला, तर आताच्या इतिहासात काकाला वनवासात ढकलण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशा प्रकारचे वक्तव्य देखील जितेंद्र आव्हाड यांनी केले. त्यांच्या या वक्तव्याच्या विरोधात संपूर्ण राज्यामध्ये वातावरण हे भीषण पद्धतीने तापलेले आहे. त्याचाच विरोध म्हणून भुसावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय सावकारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी जितेंद्र आव्हाड यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. हे दहन रिंग रोडवरील त्यांच्या कार्यालयासमोर त्यांचा हा पुतळा जाळण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सदर पुतळा आमदार संजय सावकारे यांच्या उपस्थितीमध्ये पेटवण्यात आला. यावेळी आमदार संजय सावकारे यांची घेतलेली मुलाखत.
जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे. अयोध्या येथे त्यांच्या प्राणप्रतिष्ठा होत आहे त्यांच्या मूर्तीची आणि अशा प्रसंगामध्ये अख्ख्या भारतामध्ये एक आनंदाचं वातावरण असताना त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचं काम आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. जे प्रभू श्रीराम अख्ख्या भारताची आस्था म्हणून ओळखले जाते, ज्यांच्या वनवासानंतर परत आल्यानंतर ज्यांच्या नावाने दिवाळी साजरी करतो आपण, अशा प्रभू श्रीरामांविषयी जितेंद्र आव्हाड यांनी अपशब्द वापरले. ते मांसाहारी होते, जंगलामध्ये मांस खायचे वगैरे वगैरे अशा अपशब्दांनी त्यांचा अपमान केलेला आहे. एकंदरीतच आमच्या सर्वच हिंदू भावांच्या, भगिनींच्या, सगळ्यांच्याच भावना भडकवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही निषेध म्हणून त्यांचा पुतळा जाळलेला आहे आणि त्यांनी माफी मागावी त्यांच्या वक्तव्यावर अशी मागणी करतो आहे. येत्या अधिवेशनमध्ये पण आम्ही हा विषय उचलून धरणार.